हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण एक वेगळी अशी भिंगरी बनवणार आहोत. सो कोकणामध्ये खूप सारे अशी झाडं आहेत ज्याच्यापासून खूप काही काही बनतं. तर आत्तापर्यंत आपण माडापासून पण तुम्ही बघितलं असेल, एक माडाला जे फळ येतं त्याच्यापासून बनते ते एक भिंगरीसुद्धा बघितलेली आहे. पण त्याच्याबरोबरीने आज आपण माडाची जी झावळ असते त्या झावळीपासून आपण बनवणार आहोत भिंगरी. सो तुम्हाला मी दाखवते. तर आत्ता बघा हातात सुरी आहे आणि सुरी घेऊन मी आता जाते माडांची जी झावळी असते ती काढायला. सो त्याच्यापासून आपण आज भिंगरी बनवणार आहोत आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. कोकणामध्ये खूप छान छान असे खूप काही काही गोष्टी आहेत ज्या आपण करू शकतो, ज्याचा आनंद आपण घेऊ शकतो. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता आपण जाऊया आणि आपण काढून घेऊन येऊया झावळे. सो आपण जाऊया बागेत. सो बागेत तिथे गेल्यावर आपण भेटू. सो फायनली ते नारळ आहे. सो आपण हे काढून घेणार आहोत. ह्या ज्या तुम्हाला दिसतात ना झावळा, तर हे आपण काढणार आहोत. सो फायनली हे बघा आपण इथे काढून घेतलेल्या तीन, आपल्याला एकच बनवायचे आहे. सो मी आधी एक बनवले ते पण दाखवेन तुम्हाला, पण हे आपण आता काढून घेतलेले आहेत. सो आपण नंतर मी तुम्हाला दाखवते कशी आपण जी भिंगरी बनवणार. आणि तुम्हाला माहिती आहे माड तर आपल्या बागेत वगैरे असतात. सो याच्यापासून इझिली आपण बनवू शकतो. तर मस्तपैकी बघा भिंगरी कशी बनते. तर आता आपण जाऊया आणि डायरेक्ट भिंगरी बनवायला घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण ही आधी ही भिंगरी बनवून घेतलेली आहे आणि बघा मस्त अशी. सो ही दोन हातात मस्त फिरते अशी. तर आपण हीच भिंगरी बनवणार आहोत. एकदम सोपी आहे, सरळ आहे, जेणेकरून तुम्ही पण बनवू शकता. तर आत्तापर्यंत आपण छान छान असे व्लॉग्स बघितलेले आहेत आणि केलेले सुद्धा आहेत. आणि म्हटलं चला आज तुम्हाला काहीतरी एक युनिक दाखवावं कोकणामधलं, जे तुम्ही इझिली करू शकता. आणि कसं लहान असताना आम्ही ह्या साऱ्या गोष्टी सगळ्या केलेल्या आहेत, त्याच्यामुळे म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं की कोकणामध्ये छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप सारा आनंद आहे आणि तो जगण्यासाठी कोकणात राहायला लागतं, त्याशिवाय कळत नाही. सो त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता. आणि थोडा तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, कारण की घरी पक्षी वगैरे आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आवाज आहे. सो त्याच्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही डायरेक्ट माझ्या जो काही माझा व्हिडिओ तो बघा. जर आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि ज्याचं नाव आहे कोकण नगरी, सो त्याला नक्की सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला छान छान असे व्हिडिओज बघता येतील, नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोचेल. यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थोडा माझा आवाज बसला आहे, त्याच्यामुळे प्रॉपर तुम्हाला आवाज येणार नाही. सो सर्दी झाली त्याच्यामुळे ते थोडं तसं झालं आहे, पण ठीक आहे. पण तुम्ही घ्याल समजून, आतापर्यंत एवढं घेतलं तर आत्ता आपण डायरेक्ट सुरुवात करणार आहे. बघा मी आधी बनवून घेतलेलं आहे. सो एकदम साधी सरळ आहे. सो आपण बनवणार आहोत आणि ज्याचे जे हिर येतात त्याच्यापासूनच आपण हे जो हँडल म्हणू शकता तुम्ही किंवा एक धरायचा जो एक हे असतो ना, ते आपण बनवलेलं आहे ह्याच्यापासून. तर आपण डायरेक्ट बनवायला घेऊया. आता इथे बघा, इथे मी हे घेतले आहेत झावळा. तर आपण ह्या झावळ्यांचे दोन्ही पण हे जे दोन्ही साईडला जे पानं आहेत ते काढून घेणार आहोत. आणि ह्याच्यामधला हा जो भाग आहे त्याला आपण हिर बोलतो, तर हिराचा आपण वापर करणार. सो पहिला आधी आपण हे काढून घेणार आहोत. सो मी तुम्हाला दाखवते. सो हे बघा, इथे मी ना हे कट करूनसुद्धा घेतलेले आहे. जसे आपण हिर काढतो बघा, हिर काढल्यानंतर एक हिर साईडला राहतो आणि हे दोन जे पानं असतात ती साईडला होतात. तर याच्यापासूनच आपण बनवणार आहोत. सो आता आपण काय करणार आहोत, पहिले आपण लेवल करून घेणार आहोत. पहिले हे दोन्ही पण जे पानं आहेत ते एकत्र करणार आहोत. एकत्र केल्यानंतर ना
हे बघा, आता हे आपण घेतलेले आहे. सो हे थोडे कट करणार, कारण की आपली जी भिंगरी आहे ती छोटी आहे, त्याच्यामुळे आपण हे कट करून घेणार आहोत. सो हे बघा, इथे मी करून घेतले आहे. त्याच्यानंतर
सो हे बघा, हे मी पूर्ण लेवल करून घेतलं. त्याच्यानंतर आपण इथे मध्ये असे परत लेवल करणार आहोत. आणि त्याच्यानंतर हे बघा, पूर्ण मध्ये जो सेंटर असतो तो घेणार आहोत. त्याच्यानंतर हे बघा, असं ओपन केलं. ओपन केल्यानंतर एकदम क्रॉसमध्ये ठेवायचं. क्रॉसमध्ये ठेवायचं का, तर आपल्यामध्ये जे वरची जी बाजू आहे म्हणजे तुम्हाला पट्ट्या दिसतात त्यासाठी. सो हे क्रॉस ठेवायचं. क्रॉस केल्यानंतर हे जे टोक आहे ते इकडे टाकायचं. त्याच्यानंतर हे जे टोक आहे ते इकडे टाकायचं, म्हणजे क्रॉसमध्ये. हे टाकल्या झाल्यानंतर हे जे पुढचं टोक आहे ते आपण या सर्कलमधून बाहेर काढणार. त्याच्यानंतर हे जे दुसरं टोक आहे ते या सर्कलमधून बाहेर काढणार आणि हे ओढून घेणार अशा पद्धतीने. सो असं एक चौरस टाईप झाला पाहिजे. बघा, दिसते तुम्हाला, असं एक झालं पाहिजे. हे झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, सगळे खालून वरून नीट ओढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण जी हे बघा, आपण ही जी हिर काढलेलं आहे त्याचाच हिरीचा आपण वापर करणार. जे हँडल आहे जे आपण असं असं करतो, म्हणजे हे बघा, हे जे आहे त्यासाठी हे बघा असं फिरतं ना, तरी आपण जे बनवणार आहोत ते याचाच यूज करणार आहोत. ज्याची ही निघालेली आहे हिर, त्याचाच वापर करणार आहोत. त्याआधी आपण जे हिर आहे थोडं रफ आहे त्याला नीट करून घेणार आहोत प्लेन. आणि जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकता. सो छोटं घ्यायचं जेणेकरून आपल्या हातामध्ये बसेल असं. सो थोडा आवाज येत असेल पक्ष्यांचा वगैरे, सो पक्षी आहेत आमच्याकडे, त्याच्यामुळे हा आवाज आहे. सो फायनली जी आपली भिंगरी आहे ती आपण रेडी झाली आहे, म्हणजे रेडी होते. पण त्याआधी हे बघा, ह्याचे जे टोक आहेत ते जरा मोठे आहेत, सो ते आपण फिरताना थोडे आपल्याला लागणार, त्याच्यामुळे थोडे कट करायचे.
सो नक्की तुम्ही पण हे बनवू शकता आणि मस्त फिरवू पण शकता. आतापर्यंत आपल्या चॅनलवरती खूप सारे व्हिडिओज असे आहेत ज्याच्यामध्ये खूप साऱ्या शिकण्यासारख्या आहे. सो कोकणची जी लाईफ आहे ती बघण्यासारखी आहे. सो नक्की कोकणामध्ये या. तुम्ही जर कोकणामध्ये असाल तर हे जे नक्की छोट्या छोट्या गोष्टी आहेत, छोटे छोटे खेळ आहेत ते नक्कीच अनुभवा. सो झालं. आणि आता आपण हे जे हिर आहे तो हिर आता आतमध्ये टोवणार आहोत. हो, अशा पद्धतीने टोवलेला हे बघा अशी भिंगरी. सो नक्की आवडली. आणि जास्ती वर नाही करायचं. हे बघा मी सेंटरला थोडकंच ठेवलं आहे, जास्त नाही ठेवलं आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला इझिली फिरवता येईल. हे बघा. सो फायनली जी आपली भिंगरी आहे ती रेडी झाली आहे. नक्की आवडली तर नक्की कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा करू शकता. सो ही मी आधी बनवली होती आणि ही बघा आत्ताची. सो मस्तपैकी आपली अशी जी भिंगरी आहे ती रेडी झाली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. आणि सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या कोकण नगरीमध्ये चॅनलवरती. तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओज बघायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जाईल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. आणि एकदम साधी सोपी आहे, सो तुम्हीसुद्धा घरी बनवू शकता. तुमच्या बागेमध्ये माड वगैरे असतो तो माडांपासून बनवू शकता. तर आपण छान छान अजून व्हिडिओज बघणार आहोत. आपल्या कोकणामध्ये अशी खूप झाडं आहेत ज्याच्यापासून खूप काय काय बनतं, तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो अशा पद्धतीने आपली जी भिंगरी आहे ती बघा मी तुम्हाला फिरवून दाखवते. सो मस्त आहे आणि लहान मुलं तर हा खेळ खेळू शकतात मस्तपैकी. सो त्यांच्यासाठी तुम्ही ही बनवून तुम्ही त्यांच्याकडे पण देऊ शकता आणि मस्त अशी भिंगरी करू शकता आणि ते लोक पण आनंद घेऊ शकतात ह्या भिंगरीचा. हे बघा मी आता फिरवते. सो हे जे सेंटर आहे ना ते असं वरती ठेवायचं, जास्ती नाही वरती घ्यायचं. म्हणजे हा जो मधला जो सेंटर आहे ना हे बघा थोडंसं फक्त वरती फिरवायचं आहे. झालं की सो फायनली आपली जी भिंगरी आहे ती रेडी झाली आहे. सो आता इथे थांबते. सो असाच आपण व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सो इथे थांबते, बाय बाय.